सध्या तर मी सांगेन की माझा जप आणि माझ्या सासूबाईंची प्रार्थना फळाला आली आहे. आमचा मल्हार व्हीलचेअरवरून उठलाय तो आणि तो आता चालतोय फिरतोय, काय डान्स करतोय, चालतोय सो मी हॅपी आहे.
<chuckles> हां. हां, हां.
म्हणजे मीराला ते खूप आनंद झालाय मल्हार.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सोनी मराठीवर लवकरच आपल्याला होळीचा महासंगम पाहायला मिळणार आहे आणि या निमित्ताने तुमच्या सगळ्या लाडक्या मालिकांमधले लाडके कलाकार आपल्याला एकत्र पाहायला मिळणार आहेत. आत्ता माझ्याबरोबर आहेत मीरा मल्हार. हाय,
हाय,
हाय, हाय, नमस्कार, हाय.
कसे आहात?
एकदम मस्त, एकदम कलरफुल.
आणि एकदम टकाटक दिसताय, एकदम असे कलर म्हणजे आल्यापासून मी बघते सगळे असे मस्त वेगवेगळ्या कलरचे एक तुम्हाला असं एक मला वाटतं ड्रेस कोड, कलर कोड दिला असेल है
ट्विन करते आम्ही.
हां, हां, हां.
ना? छान वाटतं एकदम.
Thank you.
पण मला सांगा कसे आहात आणि कशी प्रॅक्टिस वगैरे सगळं सुरू आहे? कारण का महासंगम आहे आणि पहिल्यांदाच मला वाटतं हे घडतंय की तुम्ही सगळेजण एकत्र येत आहे आणि इतकी सगळी धमाल मस्ती होणार आहे, आम्हाला पाहायला मिळणार आहे.
हो.
कसं काय चालू आहे सगळं शूट आणि सगळं?
धमाकेदार.
ये ना, बोल ना.
प्रॅक्टिस बद्दल तू सांग.
काय मज्जा येते सगळ्यांना भेटून, कारण त्यांचे शोज आम्ही टीव्हीवर बघत असतो, पण एकत्र काम करायला मिळत नाही. आणि आता पर्सनली त्यांना भेटायला मिळतोय, सो आम्ही मस्त जेवतोय, गप्पा मारतोय, गॉसिप करतोय, या सगळ्या गोष्टी आम्हाला करायला मिळतात. आणि अर्थात त्यांच्या शोचा एक ड्रामा आहे, तो आम्ही आता रिव्हील नाही करू शकत.
आणि शूट पण करतोय.
हां, शूट पण करतोय मध्ये मध्ये थोडंसं.
आणि शूट पण करतोय.
हां, तर आणि आम्हाला फेवरेट गोष्ट डान्स करायला मिळतोय त्या निमित्ताने, सो मज्जा येते.
हो मीरा?
खूप छान वाटतंय. आणि सिद्धार्थ म्हणाला तसं आम्ही म्हणजे शूट तर करतोच आहे, पण आमच्या सेटच्या बाहेर येऊन आम्ही आता करतो आणि सगळे असं गेट टुगेदरला कसं फील असतं ना, सगळे असे खूप दिवसांनी महिन्यांनी भेटतात, कारण सगळे आपापल्या शूटिंगला नाहीतर बिझी असतात.
हो हो बरोबर.
तर खूप छान वाटतंय आणि डान्स करायला मिळाले, नटायला मिळालंय, ट्विन करतोय आम्ही.
आणि नेलपेंट पण लावायला मिळालंय.
नाही लक्षात येते ॲक्च्युली.
वा वा.
आणि प्रेक्षकांना माहितीच आहे, मीरा नेल पेंट लावू शकत नाही, मीरा नखं वाढवत नाही. सो काल जसं कळलं की नेल पेंट लावता येणार आहे, मी लगेच नेल पेंट. सो <laughs> करेक्ट.
माझं पहिले लक्ष तिथेच गेलं.
हो, मागच्या वेळेला आपण नेल्स केले होते, राईट.
हो.
सो आता फायनली नेल पेंट पण लावायला मिळालंय.
आणि यामिनीबाईंनी जे एक छान गेट टुगेदर होळीसाठी अरेंज केलं आहे, त्यासाठी आज तुम्ही सगळेजण इथे आलात, त्याच्यामुळे मला वाटतं आज फुल धमाल असणार आहे. मला सांगा, जेव्हा तुम्ही सगळेजण एकत्र भेटता किंवा प्रत्येक मालिकेमध्ये एक ट्विस्ट येतो, त्यावेळेस तुमच्या तुमच्यामध्ये काय एक चर्चा असतात प्रत्येक वेळेला की आता ह्यांच्या मालिकेत हे घडणार आहे किंवा आपल्या मालिकेत जर का काही असेल तर ती एक वेगळी चर्चा असते, पण सगळे भेटल्यानंतर तुम्ही काय गप्पा मारता?
काही आहेत ज्या नाही सांगू शकत <laughs> इच्छा असली तरी. पण आम्ही आता कालही आम्ही भेटलो, आमची चर्चा तीच होती की अरे नाशिकला आमचे पेलवान जी आहे तिचा सेट तिकडे नाशिकला आहे. सो आमचं असं होतं तिथे शूट करायला पाहिजे होतं, म्हणजे पिकनिक झाली असती वगैरे. सो चर्चा ट्विस्टबद्दल वगैरे म्हणजे एक तर भेटायला मिळालं आणि मजा. सो आता पेहलवान जी आहे आमची, तुझं माझा सपनचा सेट नाशिकला आहे. सो आम्ही काल सगळे म्हणत होतो की ठीक आहे, त्याच्यापेक्षा ना आपण शूट त्यांच्या सेटवर करायला हवं होतं, म्हणजे पिकनिक झाली असती ना 2-3 दिवसाची. सो असं बाकी काय गप्पा मारतो आपण सगळे भेटल्यावर.
बाकी हेच मी म्हणलं तसं की जेवण करतो, काय गप्पा म्हणजे ते थोडंसं इकडचं तिकडचं, काय तिकडे काय गॉसिप आहे, इकडचं काय गॉसिप आहे.
<laughs> मध्ये थोडस बंक करतो.
हा, सो असं करत असतो आम्ही.
होळी आहे आणि होळी म्हटल्यावर आपण लहान असताना म्हणा किंवा आत्ताही अजूनही वेळ मिळेल तसं आपण धमाल मस्ती करतोच त्या सणाच्या दिवशी. मला सांगा, तुमच्या होळीच्या काय काय आठवणी आहेत? लहान असताना काय काय उपद्व्याप केलेत होळीच्या दिवशी?
मगर का
मगर काका हिला माहिती आहे आता. तर काय लहानपणी ते होळी म्हणजे ऍक्च्युली होळी नाही, रंगपंचमी आणि धुळवडच जास्त खेळली जाते पुण्यामध्ये तरी. तर मग फुगे वगैरे फोडायचो आणि मी गच्चीवरून खाली असे हाक मारायचो. एक आजोबा होते, त्यांना हाक मारायचो, मगर आडनाव होतं त्यांचं, आणि त्यांना हाक म्हणजे फोडायचो आणि हाक मारून पळून जायचो. <laughs> सॉरी हा,
मगर आजोबांना पब्लिक डेक्लरेशन, पब्लिक अपॉलॉजी आहे.
नाही आजोबा होते ते, म्हणजे पण <laughs> सॉरी आजोबा.
तू ठरवलंयस.
अहो आता तेव्हाच होते ते की बिचारे. नाही, आम्हाला कळलं होतं ते गेलेत म्हणून, एकदा चर्चा झाली होती घरी.
तू काय काय उपद्व्याप केलेस?
उपद्व्याप मला I think पिचकारीचं मला काय माहितीये काय फॅसिनेशन होतं आणि तो अगदी एखाद तास वगैरे मी वापरायचे, पण मला दरवेळेला ते काय माहिती नाही, मला खूप
हो खरंय, पण पिचकारांचं खूप फॅसिनेशन असायचं.
आणि त्या वेगवेगळ्या
फॅसिनेशन होतं.
हो,
बरं, आणि
रंगांच्या आणि शेप्स मध्ये पण यायच्या.
ते बॅग पण यायची,
एक्झॅक्टली, हो हो.
हो,
आम्हाला त्याचं खूप फॅसिनेशन होतं, घेतली नाही मी कधी.
आणि नाही, आणि माझ्याकडे ना मी तसे माझे खेळणी वगैरे जपून ठेवायचे. सो आदल्या वर्षीची असायची, त्यामुळे घरच्यांचं काय म्हणजे करणार आहे, आणि हार्डली 1-2 तास, पण ती आपली सगळ्यात वेगळी काहीतरी हवी वगैरे, काय फॅसिनेशन माहीत नाही, पण ते म्हणजे ते एक मला होळीचं होतं. बाकी रंग वगैरे खेळले मी खूप, पण मला लहानपणापासूनच कधी खूप
पण मला एकदम लहानपणी ना भीती वाटायची की हा हा, कारण ते रंग फासायचे कोणतरी, हा वॉर्निश नाही, साधे रंग पण ना असे कोणतरी.
हा ते असे वियर्ड ना, हो हो हो, वॉर्निश वगैरे लावून. नाही नाही, नागपूरला वॉर्निशचं पण आता आहे का मला माहित नाही.
ते डोळ्यात वगैरे गेलं तर
मी लहान असताना खूप क्रेज, म्हणजे मी बघायचे आणि हा your right, ते खूप स्कॅरी वाटायचं म्हणजे
नाही तसं नाही, मला वॉर्निश पण नाही, एकूणच असं काहीतरी वेगळं वाटायचं की असे काका लोक यायचे घरी आणि बादली बिदली, म्हणलं का काय केलं असं घरातल्यांनी आणि पाणी होत.
आईस गोला. <laughs> I know. हो
मला खरंच ते एक धक्का बसला होता सुरुवातीला एकदम लहानपणी, पण नंतर कळलं मज्जा असते.
हो, ऍक्च्युली नाही, मला ती रंग लावणं वगैरे कधीच फार मजा वगैरे नाही वाटली. छान आहे लांबून. <laughs>
पण आता ह्या निमित्ताने तुम्ही होळी खेळणार आहात का? म्हणजे रंगपंचमी?
ते आता बघा तुम्ही एपिसोडमध्ये की आम्ही होळी खेळतोय का काय नक्की होतंय.
अजून तरी आम्हाला खेळवण्यात आलेलं नाहीये.
रंग दिसतायत का रंग उडवायचे ते कळेल.
नाहीये. आणि I think of late होळीच्या आठवणी म्हणजे शूटिंग
पण ऍक्च्युली सांगू का, होळी सिरियलमध्ये खेळणं खूप अवघड आहे, कारण ती कंटिन्युटी, बाप रे, की इथे गुलाबी होता, इथे पिवळा होता, त्यामुळे तेही ठरवून लावावा लागतो रंग.
हॉरिबल. आणि एक वर्ष तर म्हणजे मला आठवतं मी 2 शोज सायमल्टेनियसली करत होते, दोन्हीकडे होळी, आणि त्यात आम्हाला एका कार्यक्रमात गेस्ट म्हणून बोलवलं, तिकडे होळी. सो मी एका दिवसात 5 वेळा वगैरे ते रंग आणि मग आंघोळ आणि मग परत गेटअप चेंज,
आणि काय होतं, होळी आपण खरी ओके एकच दिवस करतो, पण इथे आम्ही 4 दिवस करतो ना ते, त्यामुळे 4 दिवस होळी नाही हो, एक दिवस ठीक आहे.
कंप्लीट कंटिन्युटी, तेवढाच रंग.
क्या बात आहे, मस्त वाटलं मला होळीच्या निमित्ताने तुमच्याशी गप्पा मारायला मिळाल्या म्हणून. आता मालिकेमध्ये सुद्धा काही ना काही ट्विस्ट सतत चालू असतात, तर आता तुमच्या मालिकेमध्ये काय एक वेगळा आता अजून एक सध्याचा जो ट्रॅक चालू आहे त्यापुढे आता काय एक प्रेक्षकांना उत्सुकता आहे, तर काय थोडंसं सांगायला आवडेल?
सध्या तर मी सांगेन की माझा जप आणि माझ्या सासूबाईंची प्रार्थना फळाला आली आहे. आमचा मल्हार व्हीलचेअरवरून उठलाय तो आणि तो आता चालतोय फिरतोय, काय डान्स करतोय, चालतोय फिर.
<laughs> हा हा हा.
सो मी हॅपी आहे. म्हणजे मीराला ते खूप आनंद झालाय मल्हार.
आणि होळीच्या निमित्ताने म्हणजे आम्हाला जरा आमच्या आजूबाजूला जे कोणी वाईट लोक आहेत, वरुण, <laughs> कोको, हे जे कोणी आहेत त्यांच्यावर आम्हाला मात करायचे.
सगळे कोको मॅम सगळे त्रास देणारे.
मीरा, येस,
येस.
पण होळी असते त्यावेळेस असं म्हटलं जातं की आपण ज्या काही वाईट गोष्टी असतात त्या त्याच्यामध्ये सगळ्या जाळल्या जातात. तर तुम्हाला आज होळीच्या निमित्ताने काय एक सांगायला आवडेल की कोणता एक संदेश द्यायला आवडेल लोकांना चांगला?
संदेश.
तू माझ्यावरचा पण हीच दे, दे ना संदेश. मी संदेश उपदेश देण्यात फार काय माहीर नाही आहे. मला असं वाटतं स्वतःसाठीच आपण चांगलं काहीतरी स्वतःलाच सांगेन मी की जे काही चुकीचं करत असेल थोडंफार ते पण नाही करायला पाहिजे.
बा
हा, जे काही वाईट गोष्टी असतील, छोट्या का होईना, मोठ्या नाही म्हणते मी, छोट्यांपासून सुरुवात.
प्रयत्नांती परमेश्वर. त्याच सगळ्यात टफ असतात, पण सगळ्यात डिफिकल्ट I think त्या छोट्या विक्टरीजच असतात.
हो ऍक्च्युली म्हणजे साध्याच की बाबा वेळेवर उठणं, वेळेवर उठणं होत नाही, काहीतरी खा, काही
कशी हा थाप,
असं नाही, असं
अजून काय स्वभाव. आता
हा मुल
नाही, मोठ्या गोष्टी
आता ही चिडते कधी कधी, मी हिला कधी कधी काय काय बोलतो चुकून, तर मग ही चिडते, मग ते नको करायला, असं नाही का थोडं.
हा थाप मारतोय. गप बस. हा उगाच सांगतोय वेळेवर उठणं वगैरे. हा खूप डिसिप्लिन आहे आणि तो ॲक्च्युली 5:30ला उठून जिमला वगैरे जातो. आणि शो सुरू झाल्यापासून मी सांगते की मीही करेन, पण सो नाही, मी एवढंच सांगेन छान.
हो खूपच. हो,
आणि ते होलिका दहन काय माहिती, मला ते खूप असं प्रसन्न वातावरण वाटतं आणि मला खूप छान वाटतं ते प्रदक्षिणा आपण घेतो आणि कितपत ते घडेल माहिती नाही, पण ते असं वाटतं की हा, आणि असं वाटतं जेवढं काही निगेटिव्ह, आणि सिद्धार्थ म्हणाल तसं छोट्या विक्टरीजही मिळवणं खूप डिफिकल्ट आहे.
पॉझिटिव्हिटी तर येते ना पण.
सो जेवढं काही असेल, ईर्ष्या असू दे, ज्या काही भावना असतील, ज्याने त्रास होत असेल, बस
खरंय.
ते सगळं.
आहुती द्या.
येस.
येस.
आता तुम्ही दोघं जण आहात एकत्र, तर मला एक छोटासा गेम घ्यायचा आहे, रॅपिड फायर, जो असेल फक्त ह्या सेटसाठीचा म्हणून. म्हणजे आता तुम्ही 2 दिवसामध्ये एकमेकांना ऑब्झर्व तर केलंच असेल आणि तुम्ही एकमेकांना ओळखता सगळेजण, सो मला त्यावरून उत्तरं द्या, ठीक आहे? मला सांगा, या 2 दिवसामध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला फूडी कोण वाटलं सेटवर सगळ्यांमध्ये तुमच्या?
फूडी मला वाटतं प्राजक्ताच का नाही, प्राजक्ता पण ऍक्च्युली नाही खाते सगळं.
मी ॲक्च्युली हो, I don't think
तू?
आणि आता खरं सांगू सगळेच ऍक्च्युली हे झालेत की द्या खायला.
फूडला घेऊन एवढं कोणी. हां हां, ॲक्च्युली आत्ता तर कारण हां 6:30.
सकाळी 7 वाजता यायचं आणि मग अजूनपर्यंत हा 6:30ला यायचं, मग सगळेच फूडी होतात की अरे भूक लागली रे.
हो,
तर ते आम्ही सरांना ते बिस्किट आणलं होतं तेव्हा त्याच्यावरही सगळ्यांची नजर होती त्या कुकीजवर.
भिडलो सगळे. हा, कुकी सगळंच खातोय.
सो एवढे सगळे असे हावरे झालेत.
बरं, स्क्रिप्ट जेव्हा ज्यावेळेस तुमचं रिडिंग चालू असतं त्यावेळेस अधेमध्ये जरा एक आपण असंच गप्पा किंवा अशा कधी झाल्या तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जोक कोणाचे असतात अधेमध्ये?
जोक.
जोक आज I think Ashok आणि संकेत, म्हणजे आमचा वीरू आणि हा वीरू त्याचं मध्येच असं एकदम.
वीरू, वीरू. वीरूचे जास्त आहेत. हो.
थोडासा वेळ मिळाला की सतत पटकन सोशल मीडियावरती अपडेट्स किंवा हे ते ह्या सगळ्या गोष्टी कोण करतं?
अपडेट्स नाही, पण सगळेच
पण I think Vijaya म्हणजे बयो आमची, तिला बऱ्यापैकी म्हणजे ट्रेंडिंग काय आहे
विजया जास्त.
हां.
किंवा अगदी लगेच अपडेट I don't think ती करते, पण हे बऱ्यापैकी ती अपडेटेड आहे.
अपडेट नाही करत, पण जरा रिसर्च आहे तिचा.
हां, ओके.
हा, सो बयो विजया.
बरं, सेट नंतर पॅकअप झाल्यावरती पटकन घरी निघायची घाई कोणाला असते?
पाच वर्कर मी आणि सिद्धार्थ, म्हणजे
<laughs> तुम्ही?
पटकन.
5 मिनिटात, 5 मिनिटात.
प्रँक्स करण्यात माहीर कोण आहे?
प्रँक्स I think Yogesh आणि तू, कारण हा सिद्धार्थ आणि योगेश, मल्हार आणि विशाल, असे प्रँक नाही, पण बोलण्यात पण म्हणजे आता मी तुला म्हणेन स्ट्रेट फेसमध्ये हा अगदी की आत्ता ते ब्रेक झालाय जेवून घे वगैरे, तू बिलीव्ह करशील.
मी आहे. आज इथे तरी काही केलं नाहीये. आणि प्राजक्ता तिकडे आमची जी आहे ती खूपच इनोसंट आहे, सो तिला मजा येते करायला.
बिचारी आमची पेलवान जी आहे ती
किंवा तो आसिम लहान आहे बिचारा छोटा, त्यालाही त्रास द्यायला
कळला
त्याला पण त्रास देतो
आहे, खूप मजा
प्रँकस्टर, मी काय केलं नाही या सेटवर.
बिचारा.
येते.
हा आणि हा सो
ओके, सेटवरती सगळ्यात जास्त बडबड कोण करत?
ही संचिता खूप बडबड,
गब्बर
बस बाय बस म्हणावं लागतं असं,
खूप खूप. संचिता सगळ्यात जास्त बडबड करते, खूप बडबड करते संचिता.
नाही, पण इथे
ऐक, इथे पण हीच करते बडबड, कोणीही करत नाही. ही संचिता सतत बडबड करते.
म्हणजे हिला बास म्हणावं लागतं का?
हो, आता आपण उद्या सगळे ब्लॅक घालूया, ब्लॅक नाही घातलं का नाही घातलं, अरे सतत.
ते तो काय म्हणजे तो
सतत
अजिंक्य करतो बडबड सगळे. हा बघ, पॅन करा, पॅन,
अजिंक्य सगळ्यात अबोल, अबोल
अजिंक्य समोर आला म्हणून त्याच्या
अबोल अबोल
प्रीतीचा, करेक्ट आहे, अबोल प्रीतीचा अजब मुलगा.
अबोल. अजिंक्य तुला अबोल म्हणतात ते, खरं
अजब मुलगा.
हो, अबोलच आहे पण आहे,
पटतंय तुला हे?
हा, म्हणजे असं जस्ट तसा अभिनय करायचा असतो ना.
आहे अबोल आहे.
आता ते पाहुणे मंडळी आलेत सेटवर, फुल वातावरण आमचं बदललंय, सगळं रंगीत झालंय. सो
ए प्राजक्ता बडबड करते.
नाही नाही नाही, प्लीज नाही.
मी जास्त बोलतेय की
नाही, संचिता
अजिंक्य सांग कोण करतं?
संचिता अरे कोणालाही विचार ऐक,
संचिता सगळ्यात जास्त बोलते, पण प्रत्येकाला ते हवं हवंसं वाटतं तिचं बोलणं.
हा,
अजिंक्य
आता मी सीन साठी पळतो बाहेर.
आता हे उगाच चांगलं बोलत. ऐक ऐक, पण हे कुठेही सगळ्यांना विचार, हिचंच नाव येणार आहे, मी तुला लिहून देतो.
संचिताचं नाव. आपण हे करू, आपण वोट्स घेऊ सगळ्यांनी
म्हणजे त्यांनी
हा बघूया पोल
मिळून
सांगितलं ना दुसरं नाव, तर विचार संचिता नाही वाटत का? मग बघ, मग त्यांना विचार करायला भाग पाड.
पोल नाही नाही पोल प्लीज तुम्ही हा आणि
पोल घेऊयात, आपण
हा प्लीज
मला कळवा.
पोल घेऊयात.
संचिता रे.
इरिटेट पटकन कोण होतं किंवा जरा गमतीत म्हणून त्रास तूच?
मी
नाही नाही नाही
नाही इरिटेट तसं नाही, गमतीवाला नाही, पण मी असा नाही नाही नाही,
हा, म्हणजे कोणी पटकन जरा त्रास बीस दिला तर जरा तुझं काय असं वगैरे
असं नाही, पण इथे
तसा नाही, तसा नाही, इरिटेट नाही होत
कोणीच नाही असं
नाही, I don't think असं पटकन तोच, पण त्याला
त्रास. मला वाटतं तो छोटा असीम जरा <laughs>
ते तू त्रास देत असेल त्याला.
काउंट 18च्या खालचा वर्ग आम्ही काउंट नाही केलाय, पण असीम हा म्हणजे रुद्रांश हा, बाकी आमच्यापैकी असं फार कोणी ॲक्च्युली काय झालंय, 2 दिवसात तेवढा वेळ पण मिळाला
हा असं वगैरे करतो तो जरा इरिटेट होता. त्याला एकतर
वेळ.
नाही ह्यांनाही कोणाला असं खूप सुटून त्रास द्यायला, सो इरिटेट नाही अजून.
हा, बरोबर. क्या बात आहे, मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि आता आम्हाला तुमचे छान छान परफॉर्मन्सेस पाहायला मिळणार आहेत, एक धमाका बघायला मिळणार आहे, त्यासाठी आम्ही सगळेच उत्सुक आहोत. जाता जाता तुमच्या स्टाईलमध्ये, येस येस, जाता जाता तुमच्या स्टाईलमध्ये काय सगळ्यांना एक सांगायला आवडेल?
सिटी वगैरे वाजवा.
काय नाही, होळीच्या खूप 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 शुभेच्छा तुम्हाला. आणि आम्ही कष्ट घेतलेत थोडे डान्स बिन्स करण्याचे, छान नटलोय, सो प्लीज भरभरून प्रेम द्या.
हो. बरोबर आहे, सोशल मीडियावर तर देताच तुम्ही आम्हाला प्रेम.
हो.
आता सिरियलमध्ये पण आम्ही नाचतोय छान, एकदम एकदम प्रेमाचा डान्स आहे आमचा, तर प्लीज बघा.
आणि
25 तारखेला संध्याकाळी 7:30 वाजल्यापासून सोनी मराठीवर.
शेट्टी.
क्या बात आहे, thank you so much. आणि कलाकृती मीडियाच्या सगळ्या प्रेक्षकांकडून तुम्हाला सुद्धा होळीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.